तर इथे बघू शकता, मी कटाची आमटी करण्यासाठी काही मसाला घेतला आहे. त्याच्यासाठी मी इथं आलं, लसूण, खोबरं, ओलं खोबरं, एक कांदा, कोथिंबीर, लवंग, दालचिनी घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथं हा भाकरीचा तवा घेतलेला आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये मी भाकर करते तो तवा मी इथं घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा अर्धी पळी मी तेल टाकून घेतलं आहे आणि त्याच्यातच जो एक कांदा मी कट करून घेतला होता तो असा हाताने फोडून म्हणजे सुट्टा करते, मोकळा करते, तो हाताने मोकळा करून असा त्या तव्यामध्ये टाकून घेते. आणि हा कांदा मस्तपैकी मला लाल परतून घ्यायचा आहे. तर हा कांदा आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. तर ही कटाची आमटी मी काळी कटाची आमटी करणार आहे, म्हणून त्याच्यासाठी मी हे सगळं भाजून घेणार आहे. तर आता त्याच्यातच मी लसूण आणि अद्रक जे घेतलं होतं ते पण ह्याच्यामध्ये टाकूनच मस्तपैकी भाजून घेणार आहे, जेणेकरून आपली कटाची आमटी अशी काळसर काळसर दिसेल आणि काळी होईल. त्याच्यासाठी मी हे भाजून घेते. तर बघा, आणि काळी कटाची आमटी ही खूप सुंदर लागते, म्हणून हे असं भाजून घ्यायचं. प्रत्येक वेळेस लाल कटाची आमटी खाऊन कंटाळा येतो, तर ह्या पद्धतीने कटाची आमटी एकदा करून बघा. सेम ग्रामीण पद्धतीची ही कटाची आमटी आहे. जसं गावाकडे आपल्याला काळी कटाची आमटी खायला मिळते तशीच ही कटाची आमटी होणार आहे. त्याच्यासाठी मी हे भाजून घेते. गावाकडे हे कांदा, लसूण, अद्रक हे सगळं चुलीमध्ये भाजलं जातं, पण आपल्याकडे चूल नसल्यामुळे मी हे तव्यावरती सगळं भाजून घेते. तर आता त्याच्यामध्येच मी इथं लवंग आणि दालचिनी घेतलं होतं, ते पण ह्याच्यामध्येच टाकून भाजून घेते. तर बघू शकता मस्तपैकी एक 3 मिनिटानंतर हे मस्तपैकी छान असं भाजून झालेलं आहे. तर हे मी साईडला प्लेटमध्ये काढून घेते. तसंच आता त्याच तव्यामध्ये आपण जे ओलं खोबरं कट करून घेतलं होतं, म्हणजे ओलं खोबरं मी तर कापून घेतलं आहे, ते ओलं खोबरं ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि ते पण आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. पण हे ओलं खोबरं असल्यामुळं हे जास्त काळसर होणार नाही, हे नॉर्मलच भाजलं जाईल, त्याच्यामुळे हे मी फक्त नॉर्मलच भाजणार आहे. तर साईडने थोडंसं तेल सोडलं आहे मी आणि त्या तेलामध्येच हे भाजून घेते.
तर बघू शकता हे भाजून झालेलं आहे. तर हे पण आता साईडला प्लेटमध्ये त्या काढून घेते मी. तर आता हे मी थंड करायला ठेवते. आणि आता हे थंड झाल्यानंतर मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी कोथिंबीर स्वच्छ धुवून टाकून घेते. तर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आणि ती पण ह्याच्यामध्ये टाकली. तर आता आपण जे भाजून घेतलं होतं सगळं, ओलं खोबरं, आलं, लसूण आणि कांदा, हे जे मी भाजून घेतलं होतं ते पण ह्याच्यामध्ये टाकून वाटून घेणार आहे. मस्तपैकी आपल्याला ह्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये एक मिरचीचा तुकडा किंवा मसाला पण ह्याच्यातच तुम्ही टाकू शकता, पण मी ह्याच्यामध्ये टाकत नाही आहे. मी फक्त खोबरं, आलं, लसूण आणि कांदा ते टाकून घेतले आणि थोडंसं पाणी. तर हे वाटून घेतलं आहे. तर बघा मस्तपैकी असं हे बारीक वाटण मी ह्याचं करून घेतलेलं आहे. तर आता दुसऱ्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर घेते आहे. परत कोथिंबीर स्वच्छ धुवून घेणार आहे. तसंच थोडासा लसूण घेतला आहे मी. कोथिंबीर पण टाकायची आहे, पण मी इथं पहिलं लसूण टाकला आहे आणि थोडंसंच ओलं खोबरं. आणि हे वाटण जे आपण करणार आहोत हे जास्त बारीक वाटायचं नाही आहे आपल्याला, हे जाडसर वाटायचं आहे, कारण की हे फोडणीसाठी वाटण करणार आहोत आपण, म्हणून हे जाडसर आपल्याला वाटायचं आहे. एकदम जाडजाड असं हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथं लसूण, खोबरं, ओलं खोबरं घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुतलेली ती घेतली. आता हे मी वाटून घेते आणि हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, बारीक नाही. तर दोन्ही वाटण आपलं झालेलं आहे. तर इथे एका साईडला मी पातेलं ठेवलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते आहे. मी 3-4 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. कटाच्या आमटीला तर्री येण्यासाठी तेल भरपूर प्रमाणात टाकायचं. तर इथं मी 3-4 पळी तेल घेतलं आहे. तसंच तडकासाठी आता ह्याच्यामध्ये मी कढीपत्त्याच्या पानं टाकलेले आहेत. तर कढीपत्त्याची पानं तडकल्यानंतर थोडेसे जिरं टाकलेत मी ह्याच्यामध्ये, थोडेसे म्हणजे 1 चमचा जिरं टाकलं आहे आणि कढीपत्त्याची पानं. तर हे सगळं तडकल्यानंतर जे जाडसर वाटण आपण करून घेतलं होतं, ओलं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर, त्याचं वाटण मी बघू शकता तुम्ही व्हिडिओत केवढं प्रमाणात जाडसर वाटलेलं आहे, बारीक वाटलेलं नाही आहे. असं जाडसर हे वाटण मी करून घेतलं आहे. ते ह्याच्यामध्ये तेलात टाकून आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण काळं होईपर्यंत आपल्याला परतून द्यायचं आहे, म्हणजे जास्त करपून द्यायचं नाही आहे.
फक्त परतून घ्यायचं आहे आपल्याला, काळा रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडंफार करपून घ्यायचं आहे आपल्याला, ते पूर्ण करपवायचं नाही आहे. करपल्यानंतरच ह्या आमटीला टेस्ट छान येते, त्याच्यासाठी हा फोडणीला आपण मसाला काढलेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी परत थोडंसं तेल टाकते आहे, थोडंसं म्हणजे 2-3 पळी तेल परत टाकून घेते, जेणेकरून हे वाटण मस्तपैकी तेलात परतून होईल. तर हे 5 मिनटासाठी आपण परतून द्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये लसूण असल्यामुळं हा मसाला लगेच पातेल्याला लागतो, त्याच्यासाठी आपल्याला हे सारखं हलवत राहायचं आहे 5 मिनटासाठी. तर इथं बघू शकता 5 मिनटानंतर मी हा मसाला करपवलेला आहे, म्हणजेच की लाल केलेला आहे, करपून घेतला आहे पूर्ण, थोडाफार करपवला आहे, सगळंच नाही. आता गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि ह्या आमटीसाठी हा मसाला असा करपून घ्यायचाच आहे आपल्याला, म्हणून ते वाटण आपण करून घेतलं पहिलं. आणि नंतरनं जे भाजलेलं वाटण आपलं होतं बारीक करून घेतलेलं, ते वाटण ह्या फोडणीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ते सगळं असं एकत्र दोन्ही पण मिक्स करून घेते छानपैकी. तर बघू शकता व्हिडिओमध्ये छान असं हे सगळं एकत्र मी मिक्स करून घेते आहे. तर आता मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी मसाले टाकून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथं 5 चमचे कांदा मसाला टाकला आहे आणि 1 चमचा गरम मसाला टाकला आहे. तर बघू शकता 5 चमचे कांदा मसाला आणि 1 चमचा गरम मसाला, तसंच 1 चमचा मिरची पावडर मी ह्याच्यामध्ये टाकून घेतली. तर आता हे सगळं चांगलं एकत्र मिक्स करून घेते. परत 1 चमचा मी तेल टाकलेलं आहे. मी पहिलं सांगितलं की कटाची आमटी करण्यासाठी तेल जास्त लागतं, म्हणून मी इथं तेल सारखं टाकत आहे. तर पूर्ण मिळून आपल्याला 6 ते 7 पळी तेल लागलेलं आहे. तर हे चांगलं मिक्स करून घेते.
तसंच चिमूटभर हळद टाकून घेतल्यानंतर परत एकदा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पुरणपोळीसाठी जे पाणी आपण डाळीसाठी टाकलेलं असतं ते पाणी मी इथं साईडला काढून घेतलं होतं आणि तेच पाणी आत्ता मी ह्या कटाच्या आमटीला टाकलेलं आहे. आणि कशा पद्धतीने मी कटाच्या आमटीसाठी पाणी काढलेलं आहे ते मी आत्ता मागच्या व्हिडिओमध्ये, पुरणपोळीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते बघू शकता, कटाच्या आमटीसाठी पाणी कशा प्रकारे काढायचं. आणि तेच पाण्याची मी आता इथं आमटी केलेली आहे. आणि कटाची आमटी ही आपण पुरणपोळीसाठी जी डाळ शिजवतो त्याच डाळीच्या पाण्यापासून आपल्याला ही आमटी तयार करायची असते, त्यालाच कटाची आमटी असं बोललं जातं. साध्या पाण्याची आमटी ही होत नाही. तर हे पाणी सगळं मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. टाकल्यानंतर चवीनुसार मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. तर बघू शकता आपल्या आमटीला काळसर कलर असा आलेला आहे आणि ह्याला एक उकळी फुटल्यानंतर ही आपली कटाची आमटी तयार होते. तर वरून मी इथं चिकन मसाला घेतला आहे, तुम्ही हे टाकू शकता किंवा नाही टाकू शकत. तर मी हा चिकन मसाला घेतला आहे, तो वरून टाकून घेते असा आणि मिक्स करून घेते. तुम्हाला टाकू वाटला तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकला तरी काही हरकत नाही आहे. तर हा मसाला टाकल्यानंतर परत एकदा छानपैकी मिक्स करून उकळी येण्यासाठी ठेवायचं आहे आणि उकळी झाल्यानंतर आपली कटाची आमटी ही तयार झालेली आहे. तर बघू शकता 5 मिनिटानंतर माझी ही कटाची आमटी छानपैकी अशी तयार झालेली आहे. काळी कटाची आमटी सेम गावाच्या पद्धतीने ही कटाची आमटी मी केलेली आहे. जर ह्या आमटीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.